नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी ऋषी मुळूक. आज आपण चाकण या ठिकाणी जमलेलो आहे. या चाकण येथे अ, अखिल भारतीय छावा संघटनेची बैठक पार पडते. आपण त्या बैठकीला उपस्थित आहोत. चला, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया या बैठकीचा मुद्दा काय. तर आपल्या सोबत आहेत प्रवीण करपे साहेब, ते आपल्यासोबत बोलतील.
जय शिवराय, जय छावा. मी प्रवीण करपे, अखिल भारतीय छावा संघटनेचा पुणे जिल्हा प्रवक्ता, त्याचप्रमाणे खेड तालुका अध्यक्ष. आज चाकण या ठिकाणी माझ्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे आमच्या महिला आघाडीच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा सौ सुप्रियाताई मुळुक, पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शहाआलमभाई बेग, छावा संघटनेच्या महिला आघाडीच्या पुणे जिल्ह्याच्या उपाध्यक्षा मेघाताई चव्हाण, त्याचप्रमाणे खेड तालुक्याच्या संघटक सुनंदाताई झिंजुरके व पिंपरी चिंचवड शहराचे वाहतूक आघाडीचे राहुल भाऊ शिर्के हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर ही बैठक, आजची बैठक ही नियोजित बैठक होती आणि या बैठकीचं आयोजन आणि नियोजन माझ्याबरोबरच शहाआलमभाई आहेत, सुप्रियाताई आहेत, मेघाताई आहेत, यांनी या बैठकीचं खरं तर आयोजन केलं आणि या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर आजची बैठक घेण्याचं कारण असं की चाकण आणि चाकण परिसरामध्ये जे वाहतूक समस्या आहे आणि या वाहतूक समस्येने येथील नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि आता परवा या ठिकाणी आठ लेनचं जे मंजुरी मिळालेली आहे, अशी पेपरला आम्ही बातमी वाचली की या निवडणुकीच्या तोंडावर अशा बातम्या येत असतात आणि हे खरोखरच जर असे बातमी येत असेल आणि हे जर घडले असेल, मंजुरी मिळाली असेल तर छावा संघटनेच्या वतीने नक्कीच आम्ही याचं स्वागत करू. त्याचप्रमाणे येथील अनेक प्रश्न की जे या चाकण आणि या खेड तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, पण चाकणचा जर विचार जर केला तर या ठिकाणी छावा संघटनेच्या नावाने कोणी जर काही चुकीच्या गोष्टी करीत असतील तर ही छावा संघटना ही फक्त अखिल भारतीय छावा संघटना याचे संस्थापक अध्यक्ष क्रांतीसूर्य आदरणीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली छावा संघटना आहे आणि यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही छावा संघटनेमध्ये काम करतो. आमचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आम्ही या ठिकाणी काम करतो. आमचे जिल प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे आहेत, त्याचप्रमाणे विजयकुमार घाडगे आहेत, महासचिव मनोज अण्णा मोरे आहेत. हे सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत असतं. तरी मी जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की चाकण आणि चाकण परिसरामध्ये जर काही समस्या असतील, काही अडचणी असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर आमचं लवकरच या ठिकाणी चाकण पोलीस स्टेशन जवळ, चाकण नगर परिषदेजवळ अखिल भारतीय छावा संघटनेचं कार्यालय या ठिकाणी सुरू होणार आहे. तरी आपण आपल्या समस्या, आपल्या अडचणी आपण त्या ठिकाणी घेऊन याव्यात. त्या ठिकाणी आपल्या समस्याचं नक्कीच निराकरण होईल अशी ग्वाही मी छावा संघटनेच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि आम्ही खरं तर अण्णासाहेबांच्या विचाराने फक्त चालणारे नसून तर अण्णासाहेबांनी जी आम्हाला निष्ठा शिकवलेली आहे त्या निष्ठेने चालणारे आम्ही त्या पदाधिकारी आहोत. कारण कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे या ठिकाणी छावा संघटनेचं नाव घेऊन अनेक संघटना उदयास आल्यात आणि त्या थोड्या दिवसात त्या बंद पडल्यात, पण खरी संघटना ही फक्त अखिल भारतीय छावा संघटना की ज्याचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब जावळे पाटील आहेत. दुसऱ्या कुठलीही छावा संघटना या ठिकाणी आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या नावाखाली जर काही करीत असेल तर त्याचा आम्ही पायबंद घातल्याशिवाय आणि त्याला वेळीच रोखल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आजची बैठक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.